नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
श्री संत नरहरी सोनार कारागीर संघटना रत्नागिरी यांच्या पुढाकाराने श्री सुधीर गंगाराम सागवेकर गोल्ड स्मिथ अकॅडमी यांच्या मार्गदर्शनाखाली एम एस एम ईज ला लाभ देणारी रॅम्प योजनेचे प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग M S M E, Maharashtra Small Scale Industries Development Corporation Limited M S S I D C आणि Gem and Jewellery Skill Council of India G J S C I यांच्या सहयोगाने रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी ओळखपत्र वितरण तसेच पुढील प्रशिक्षण सायंकाळी चार वाजेपर्यंत करण्यात आले. सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी बारा प्रमाणपत्र वितरण आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम गुरुकृपा मंगल कार्यालय, पर्याची आळी, जिल्हा रत्नागिरी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्री सुरेश देवरुखकर अध्यक्ष, रमेश देवरुखकर उपाध्यक्ष, विजय देवरुखकर सचिव, चंद्रकांत देवरुखकर कार्याध्यक्ष, नरेश देवळेकर खजिनदार तसेच सदस्य श्री कल्पेश देवरुखकर, सूर्यकांत साव रिपीट सूर्यकांत सागवेकर, बाळकृष्ण वारणकर, गौरव केळकर, विजय सागवेकर, उमेश देवरुखकर, विलास पंडित या कार्यकारिणीचे विशेष योगदान लाभले. यावेळी प्रमुख उपस्थिती सुधीर गंगाराम सागवेकर, श्री प्रवीण मोरे, जी जे एस सी I अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी येथून सुनील पालकर यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.